छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक शाहू महाराज, ज्यांनी तुम्हा आम्हाला शिक्षण दिलं असे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, ज्यांनी तुम्हा आम्हाला हक्क देऊन या भारत देशाला सर्वश्रेष्ठ अशी राज्यघटना दिली असे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरली नसून दीन दलित श्रमिकांच्या तळहातावर तरलेली आहे असा विज्ञानवादी संदेश देणारे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे,
बोला ना साहेब, बोला ना. अं, सभेत आलो होतं नितीन गडकरी साहेब. कुठे आहे तुम्ही? कुठे आहे बाबा?
राजमाता अहिल्या, सर्वच या ठिकाणी बहुजन महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो.
तुम्हाला कसं आहे, तुम्ही तरुण लोक आहे, आता कसं आहे तुम्ही, हां, आणि तुम्ही तुम्ही लावा कानाला, लावा कानाला.
आजच्या या महत्त्वपूर्ण सभेला केंद्रीयमंत्री नितीनजी गडकरी साहेब आणि तसेच आपल्या बदनापूर मतदारसंघाचे महायुतीचे लोकप्रिय उमेदवार विद्यमान आमदार नारायणजी कुचे साहेब, या ठिकाणी महायुतीचे सर्व रिपब्लिकन पार्टीचे ब्रह्मानंद चव्हाण साहेब आणि सर्वच या ठिकाणी आमच्या महायुतीचे सर्व मान्यवर उपस्थित सर्व माता भगिनींनो,
घन तुम्ही घनसंगीला राहता, लोकांना जालन्याला सांगता, लोकांच्या कानात विड्या समजता राव तुम्ही. माझ्याकडे व्हिडिओ सगळं येतो. हां, तुम्ही लोकांच्या कानात विड्या समजतात, तुम्ही घनसंगीला राहता, लोकांना जालन्याला सांगता आहे ना. माझ्याकडे व्हिडिओ, माझ्याकडे व्हिडिओ आहे साहेब. हे शक्यच नाही.
आज या ठिकाणी जी सभा आयोजित करण्यात आलेली आहे या सभेचं प्रमुख म्हणजे या ठिकाणी नितीनजी गडकरी साहेब आपल्याला सखोल असं मार्गदर्शन या ठिकाणी करणार आहेत.
पण जाऊ द्या, काय हरकत नाही. चालतं या ना इकडे ना.
तत्पूर्वी आपण या ठिकाणी का जमला आहात तर या ठिकाणी वीस तारखेला मतदान आहे आणि या मतदानामध्ये आपल्याला आपल्या आवडीचा लोकप्रिय असा आमदार या ठिकाणी निवडायचा. ही ताकद, मताची ताकद या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे. हा मतदारसंघ आरक्षित आहे आणि या आरक्षित मतदारसंघामध्ये नारायण भाऊ कुचे या ठिकाणी उमेदवार आहेत.
तू बांधून घे, कारण मग मला हे करायचं झालं की असं फिरवा फिरवा लागा ना त्याच्या त्याच्यामुळे हे होतं.
मला वाटतं त्यांची दोन टर्म झाली, तिसऱ्या टर्मला त्यांना प्रचंड मताने आपण निवडून द्यावं.
मला अशी मी शक्यतो हलणार नाही एकदा फ्रेम लावल्यावर.
मला तुम्हाला सांगायचंय, या ठिकाणी राज्याचं राजकारण जर बघितलं तर या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा आणि शिंदे साहेब आणि त्यांच्यासोबत आरपीआय असतील, सर्वच या ठिकाणी महायुतीचे जे पक्ष आहेत हे एकत्र येऊन या ठिकाणी ही निवडणूक आता ते जिंकणार आहेत.
किंवा वरी ना तू काय अडचण आहे मंगेश? ये वरी, वरी ना काय फरक पडला, इथं उभा राह ना, ये उभा, काय हरकत नाही, ये उभा आहे इथं बसून व्यवस्थित फ्रेम लावता येते मंगेश. कसं तिथं बैस, इथं बैस, काय अडचण नाही.
राज्यात महायुतीचं सरकार येणार आहे आणि या महायुतीच्या सरकारमध्ये नारायण भाऊ कुचे हे मंत्री होणार आहेत, म्हणून या ठिकाणी सर्वांनी त्यांना मतदान करावं. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे महायुतीलाच मतदान आपण का करावं, तर या ठिकाणी जर राज्याच्या जर महायुतीच्या ज्या कल्याणकारी योजना आपण जर बघितल्या तर तुमच्या लक्षात येईल, या ठिकाणी माझी लाडकी बहीण योजना जी योजना आहे, ही योजना अजितदादा पवार, शिंदे साहेब, फडणवीस साहेब या तिन्ही सरकारने या ठिकाणी ही योजना आखली आणि ज्या सरकारनं जे पुरोगामी सरकार म्हणतंय, जे महाविकास आघाडीचं पुरोगामी सरकार म्हणतंय, तुम्ही लक्षात ठेवा बांधवांनो, या ठिकाणी त्यांनी तुम्हाला एक रुपया तरी दिला का?
जेवण का त्या का
म्हणून मला तुम्हाला जाहीरपणे सांगायचंय की महायुतीच्या सरकारमध्ये, आमच्या सरकारमध्ये या ठिकाणी माझी लाडकी बहीण योजनेसाठी इथल्या माता भगिनींना दीड हजार रुपये महिना या ठिकाणी सरकारने दिलेला आहे.
मंगेश, अ मंगेश, आज जायला लागायचे पाहिजे.
म्हणून आपण त्यांना मतदान केलं पाहिजे. मतदान का केलं पाहिजे तर या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी झालेली आहे. त्याच पद्धतीने लाडका भाऊ या ठिकाणी योजनेच्या माध्यमातून युवकांना चांगल्या कल्याणकारी योजना मिळालेल्या आहेत. योजनेची जर आपण पाढा वाचला तर मला वाटतंय सगळ्यात जास्त जर या ठिकाणी योजना कोणत्या सरकारनं दिलेल्या असतील तर त्या फक्त आणि फक्त महायुतीच्या सरकारनं दिलेल्या आहेत आणि म्हणून त्यांना आपल्याला निवडून द्यायचं. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे विकासाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर इथल्या मतदारसंघामध्ये फार रस्ते रस्ते असतील, वेगवेगळ्या पद्धतीचे कामं असतील, विकास कामं असतील, सभा मंडप असेल, या सर्व या मतदारसंघामध्ये कुणी दिला असेल तर आपले विद्यमान आमदार नारायणजी कुचे साहेब यांनी दिलेला आहे आणि म्हणून त्यांना आपण मतदान केलं पाहिजे. मतदान महायुतीला यासाठी केलं पाहिजे की या ठिकाणी येणारं सरकार हे महायुतीचं सरकार आहे आणि या महायुतीच्या सरकारमध्ये आपल्याला या ठिकाणी आणखी काही कल्याणकारी योजना या जनतेला आपल्याला द्यायच्या आहेत, म्हणून आपण त्यांना मतदान केलं पाहिजे. लोक म्हणतात जर आपण राज्याचा विचार केला तर पक्ष चोरला, चिन्ह चोरला, अशा वेगवेगळ्या नरेटिव्ह या ठिकाणी पसरवण्याचं काम या ठिकाणी महाविकास आघाडी करते. मला तुम्हाला सांगायचंय, लोकशाही या देशामध्ये एका चर्मकार समाजाच्या माणसानं म्हणजे अब्राहम लिंकननं दिलेली आहे. लोकशाहीची व्याख्या काय तर या ठिकाणी लोकांनी लोकांसाठी लोकांच्या करिता चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही आहे आणि या लोकशाहीमध्ये बहुमताला किंमत आहे. इथं सांगतात चिन्ह चोरलं, मला तुम्हाला मित्रांनो सांगायचंय या ठिकाणी चिन्ह वगैरे चोरलं नाही तर या ठिकाणी ज्याची या लोकशाहीमध्ये ज्याचं बहुमत जास्त आहे त्याला ते चिन्ह मिळत असतं. हे आता नरेटिव्ह जास्त दिवस चालणार नाही. सांगतात या ठिकाणी जर महायुतीचं भाजप महायुतीचं सरकार आलं तर या ठिकाणी घटना बदलणार आहे, हे चुकीचा प्रकार आहे. हा जो निगेटिव्ह या ठिकाणी सांगितलं आलंय ते कधी मी तुम्हाला या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, कोणत्याही पद्धतीनं या ठिकाणी संविधान बदलणार नाही आणि कुणी बदलू शकणार नाही, कारण जो जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेबांचं संविधान कुणी बदलू शकत नाही. म्हणून आता येणाऱ्या काळामध्ये या विरोधकांच्या ज्या चाली आहेत त्यांना तुम्ही भीक न घालता येणाऱ्या काळामध्ये नारायण भाऊ कुचे यांना तुम्ही प्रचंड मताने निवडून द्यावं अशी आणि तुम्ही द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.